कुंभोज तालुका हातकणंगले येथील रयत शिक्षण संस्थेच्या मागील बाजूस असणाऱ्या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून लोकप्रतिनिधी गेली अनेक वर्ष केवळ रस्ता दुरुस्तीचे आश्वासने देत असून निवडणुकीत मतं मागण्याची झोळी घेऊन या रस्त्यावरून ये जा करत असतात, मात्र या रस्त्याची दुरुस्ती करत नाहीत. परिणामी सदर रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या माळी सपकाळ मळ्यातील संतप्त शेतकऱ्यांनी आज या रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यात वृक्षारोपण करून लोकप्रतिनिधी व प्रशासनाचा जाहीर निषेध केला. तसेच सदर रस्त्याचं काम तात्काळ न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही परिसरातील नागरिकांच्या वतीनं देण्यात आला आहे. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे प्राचार्य सागर माने, विश्वजित माने, महेश माळी, सावंता माळी, गौरव सपकाळ, संजय सपकाळ, वसंत माळी, महेश माळी, सुशांत पाटील, वरद बने, कर्मवीर फाउंडेशनचे पदाधिकारी दीक्षांत भोसले, प्रीतम तोरसकर, अमित सपकाळ, शुभम सपकाळ, भरत भोसे, सचिन नामे, चेतन अकिवाटे, मयूर सावंत, प्रणव तोरसकर तसेच रयत शिक्षण संस्थेतील सर्व शिक्षक, माळी व सपकाळ मळ्यातील सर्व शेतकरी, महिला उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.
ही संस्था
अ, गेल्या कित्येक वर्षांची ही मागणी आहे. अ, केवळ मळ्यातील लोक नाही तर जवळपास पंधरा गावातून तब्बल साडेपाचशे विद्यार्थी याच मार्गाने दररोज ये जा करतात आणि विशेषतः पावसाळ्यामध्ये अत्यंत दयनीय अवस्था या रस्त्याची असते. त्यामुळं शासनाच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींनी केवळ आश्वासनं न देता या रस्त्याची फक्त डागडुजी नाही तर चांगल्या पद्धतीनं या रस्त्याचं बांधकाम लवकरात लवकर करावं अशी आम्हा सगळ्यांची मागणी आहे.
हा जो रस्ता आहे ग्रामपंचायतने करावा. रयत शाळा असेल, आम्ही नाभिक समाजाची माणसं असतील, माळी समाजाचे असतील, त्या शेतकरी असतील, ह्या रस्त्यानं मी जातो. पण त्याला तुम्ही कोणी प्रत्येक वर्षी सांगता आज नाही उद्या पुढची पाच पंचवीस वर्ष तेच ऐकलं आहे तुमचं गाराण. ते गाराण तुमचं काही संपत नाही आहे. पा आता उन्हाळ्यात सांगता तुम्ही, अरे उन्हाळ्यात काय उन्हाळाच राहणार आहे, पावसाळा चालू आहे. नदी शिवाजीनगरचं पाणी हे त्या पाणंद रस्त्याने येतं आहे आणि ती त्या पांदीलाच जाते, ती पाणी थांबणार नाही आहे, कधीही थांबणार नाही पाणी ते.